राम राम मंडळी, आज आलोय आपण प्रसाद फोटोजमध्ये बबुडीचे फोटोशूट करायला. तर भागात कोणाला पण विचारा प्रसाद फोटो, तुम्हाला हमखास ॲड्रेस भेटणारच भेटणार, कारण की लय वर्षापासून ती या क्षेत्रात आहे आणि उत्तम फोटोग्राफर आहेत. त्यासाठी आपण म्हटलं आज बबुडीचा फोटोशूट इथंच करायचा. दादानी पण चांगलं आयडियाज वगैरे घेतल्या होत्या. विठ्ठल रुक्माईचे पण फोटो फ्रेम होती तिथे, म्हटले त्यासोबत एक फोटोशूट करू, नंतर एडिट करू. पण बबुडीने सगळ्या ह्याच्यावर पाणी सोडलं. दोन चारच फोटोशूट झालं फक्त, बाकी तिनं जे राडायला चालू केलं आटापलीच नाही. परत म्हटलं आपलं आउटडोअरमध्येच तर जमलं तर फोटो घेऊया, म्हणून आउटडोअरचा जरा फोटो घेतलं दोन चार आणि म्हटलं बास, कारण की त्यांना पण कंटाळा आला. नंतर म्हटलं जरा स्टुडिओचं जरा वाईट सीन घेऊया. दादांना म्हटलं जरा बसा इथे, तुमचा एक व्हिडिओमध्ये काढूया, कारण की तुम्ही सर्वांचे काढता, आपण तुमचा काढू व्हिडिओ. नंतर दादांनी काढलेले फोटो दाखवले. त्या फोटोमध्ये त्यांनी किती क्लिक केलेत बघा आणि त्यातले आपल्याला किती सिलेक्ट केलेत ते पण बघा. हे फोटो काढलेत, अतिशय उत्तमरित्या त्यांनी एडिटिंग करून फोटो पण पाठवलेत मला. मस्त फोटो आहेत, दोन चार क्लिक आहेत पण जबरदस्त क्लिक आहेत. नंतर हे आउटडोअरचे फोटो काढलेत, एक नंबर काढलेत, म्हणजे विषय हार्ड. नंतर दादांना म्हटलं हे बाकी आमचे काढले, नंतर तुम्ही एडिट केलेल्यांचे इतर लोकांचे फोटो दाखवा, इतर लहान मुलांचे, तर त्यांनी ते पण दाखवायला चालू केले. एक नंबर एडिटिंग आहे यांच्याकडे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. म्हटलं असंच काहीतरी जरा आज नवीन डिझाईन करून आमची पण फोटोची एडिटिंग करून द्या, तर तसेच त्यांनी हे फोटो एडिट करून दिलेले आहेत. धन्यवाद.